हॅलो गाईज, मी सूरज. तर आपलं स्वागत आहे SK एम्पायरमध्ये. तर मी आज सरकारी कामानिमित्त पाटोद्याला निघालेलो आहे. हा रस्ते चालण्याचा व्ह्यू पहा. हा ब्रह्मगावचा घाट आहे. तिथं शृंगेरी माता देवीचं मंदिर आहे पुढं. पावसामुळं वातावरण जरा जास्तच मनमोहक झालेलं आहे. झाडं हिरवीगार सगळं. अशा ठिकाणी जरा जपून चालत जा. वगैरे सगळं भरलेलं आहे. छोटासा सिंगल रस्ता आहे घाटावर. झाडं हिरवीगार, तरी पण अशा सिंगल रोडवर न चालताना आपण जपून चाललं पाहिजे, आपल्या जीवाची काळजी घेतली पाहिजे. घनदाट असं खाली जंगल तयार झालेलं आहे. हे निसर्गाचा अद्भुत नमुना आहे हा. मागच्या वेळेस खूप दिवसापूर्वी आलतो, तर काही लक्षात नाही कधी आलतो. ते बघा पुढं शृंगेरी माता देवीचं मंदिर आहे. तर जानेवारी महिन्यात खूप मोठी यात्रा असते आणि ज्यावेळेस यात्रा असते त्यावेळेस जी थंडी सुटते ना, त्या थंडीला म्हणतात शिंगेरीचा वारा सुटला. तर तेच हे शृंगेरी देवीचं मंदिर. कसलं मस्त निसर्गरम्य वातावरण तयार झालंय आणि या निसर्गात आज मी वावर करतोय. मनाला खूपच जास्त आनंद होतोय. हे शेळ्या मेंढ्या.